राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, मागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण कमेंट केली की बाबा आम्हाला तुमचा पत्ता द्या, आणि बऱ्याचशा कमेंट पण होत्या की बाबा तुम्हाला म्हणजे भेटण्याची आम्हाला इच्छा आहे, तुमचा नंबर द्या आणि तुरीचं बियाणं पण पाहिजे. तर मित्रांनो, आपल्याकडं बियाणं खूप कमी शिल्लक आहे, कारण 6 क्विंटल बियाणं मी विक्री केलेली आणि जे काही शिल्लक आहे मी तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करीन, जेवढं देता येईन तेवढं देईन. कारण 2 एक क्विंटल बियाणं मी घरी ठेवलं आहे, बाकीचं 6 क्विंटल बियाणं विकलं आहे मी. आणि राहिला पत्त्याचा प्रश्न, तर मित्रांनो एक तुम्हाला कळकळीची विनंती की मी तुमच्यासारखा साधारण माणूस आहे आणि माझ्याकडं 7-8-10 एकर जमीन आहे आणि मी स्वतःच कसतोय. ह्याच्यात माझ्याकडं कोणती मजूर नसते, म्हणजे गडी नाही, बाई नाही, आम्ही दोघंच नवरा बायको लेकरं मदतीला असते रविवारी फक्त, आणि शनिवारी दुपारी आले तर नाही तर मग रविवारी फक्त. तर माझा मी नंबर देतो, पण त्याच्या अगोदर मी 2 शब्द तुम्हाला बोलणार आहे. मागं ज्यावेळेस मी नंबर दिला होता त्यावेळेस बराचसा नंबर पांगला मित्रांनो ते, आणि त्याच्यामुळं काय झालं, रविवारी आणि शनिवारी लावा म्हणलं होतं, पण ते आठवडाभर मोबाईल चालूच राहिला मित्रांनो. तर ह्याच्यामुळं काय होतंय, जे माझ्या कामात येणारे समजा अडथळे आहेत, मग अडथळे वाढतात मित्रांनो. तर तुम्ही म्हणता नुसत्या फोन घ्यायला काय हरकत नाही, पण मित्रांनो फोन जर दिला तुमच्या वेळेनुसार तुम्ही फोन लावतात, पण त्यावेळेस जर मला वेळ जर नसला आणि तुम्ही जर फोन लावला आणि जर नाही उचलला, तुम्ही म्हणता काय बाबा हे नुसतं ना म्हणतंय नुसतं फोन उचलीत नाही. मग असं नाही व्हायला पाहिजे मित्रांनो. कारण माहिती का, मी बी कळकळीने सांगणारा माणूस एकच आहे की मी कसं आहे, आपल्याला मला जे अनुभव आलेले आहेत ते तुमच्यापर्यंत मी पोहोचण्याचं प्रत्येक वेळेस काम करतोय. तेवढं एक माझी एक विनंती तुम्हाला राहीन की हा नंबर मी दिलेला आहे ते फक्त शनिवारी तुम्ही संध्याकाळी 7 ते 9 या वेळेत जर फोन केला तर लय बरं होईल. फक्त शनिवारी, रविवारी सुद्धा नका लावू, कारण रविवारी माझे बरेचसे काम असतात. तुम्ही म्हणता की हे काय तुम्हाला समजायचं समजा, किंवा वाईट जर वाईट फक्त वाटून द्या नका मित्रांनो, कारण एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याची अडचण जाणू शकतोय, दुसरं कोण नाही. फक्त एक तुम्हाला शेतकरी बांधव, तुम्हाला भाऊ, तुम्हाला आपल्या इतर भावांना सांगतोय की शनिवारी तेवढ्या टायमात तुम्ही फोन लावा, मग जेणेकरून माझासुद्धा जे तुम्हाला देण्याचा हे आहे समजा, माझ्या मनात तुमच्याविषयी जे आणि तळमळ आहे आणि तुम्हाला जे माझ्याकडे जेवढी शिदोरी का तेवढी देण्याचं मी काम करतोय. आणि तितक्या टायमात जर समजा तुमचेच फोन घेत बसलो तर खूप असा म्हणजे लय मोठा फरक पडतोय हे सगळ्याच गोष्टीवर.
तर माझा नंबर घ्या, 8390572856. ह्या नंबरवर फक्त शनिवारी 7 ते 9 संध्याकाळी ह्या टायमात फोन लावा, जेणेकरून मला तुम्हाला वेळ देता येईल. बाकी काहीच नाही, एवढीच एक. आणि एक वेळेस जरी नाही उचलला की दुसऱ्या वेळेस लावा, काय अडचण नाही. जरी वाटलं तरी ह्याच्यावर मेसेज सोडा, जरी नाही लागला फोन किंवा उचलण्यात नाही आला, मला फक्त मेसेज सोडा, ही हे अडचण आहे, मी त्याच्यावर मी काही करून तुम्हाला त्या नंबरवरून तुम्हाला मेसेज करीन किंवा फोन करीन. एवढी एक अडचण जाणून घ्या एक तुमच्या भावाची, एवढीच एक माझी कळकळीची विनंती. मी बी काय मित्रांनो तुमच्यासारखाच आहे, मी बी काय लय हे उद्योगपती किंवा काही नाही, माझं सगळं शेतीवरच पोट आहे. मी बाकीचे म्हणले होते की तुम्ही जे धान्य हे कसं विकतात, मी मित्रांनो तुम्ही माझ्या फेसबुकवर बघा मी धान्य कसं विकतोय. मी गेल्या 4 वर्षापासून मी धान्य कशा पद्धतीने विकतोय. माझं फेसबुक AANN म्हणजे AANNASAHEB Annasaheb JAGTAP Annasaheb Jagtap ह्याच्यावर सर्च करा. मी असं मुगाचा हातात धरलेला आहे, चष्मा बिस्मा घातलेला आहे, तेवढं एक हे आहे त्याच्यावर, किंवा दुसरा पण लोगो असेल तर त्याच्यावर तुम्ही हे बघा की मी फेसबुक कशा पद्धतीने का म्हणजे माझे मी धान्य हे विक्री केलेली कशा कशा पद्धतीने विक्री करतोय. आणि माझं एक असं मानस आहे की माझ्या प्रवाहाबरोबर तुम्हाला सुद्धा घेऊन जाण्याचं एक माझं जे सामाजिक कार्य आहे, तसं मला असं वाटतं की मी एकट्याने नाही. आनंद कसा असतो माहिती आहे का मित्रांनो, आनंद जर एकट्याने हे करण्यात म्हणजे आनंद एकट्याला जर झाला ना त्याच्यात खरा आनंद नाही. आनंद कसा आहे माहिती आहे का, आपल्या सगळ्या कुटुंबाने जर कुटुंबाला झालेला आनंद आणि आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्याला आनंद झालेला, त्याच्यात जेवढा आनंद आहे का याच्या एकट्याला झालेला आनंदाचा आनंदच नाही. म्हणून मी ही चळवळ खरी चालू केली मित्रांनो. कारण कसं आहे, मला जे भेटलेले अनुभव ते सगळ्याला पर्यंत मी पोहोचण्याचं काम करतोय. तर मित्रांनो काही चुकलं हे झालं आणि बोलण्यात एखादा वाईट वांगाळ जर शब्द गेला, कारण मी बी लय मोठा शिकलेला माणूस नाही, फक्त तुमच्यासारखंच आहे, फक्त बोलण्यात जर खालीवर एखादा शब्द झाला तरी लहान भाऊ म्हणून समजून घ्या तेवढं आणि माफ करा तेवढं, बाकी काहीच नाही. तेवढं एक फोनचं आठवणीत ठेवा तोपर्यंत. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण भेटू, नवीन नवीन माहिती आणखीन भरपूर देण्याचा लय प्रयत्न करणार आहे मी. तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आणि आपल्या शेतकरी बांधवापर्यंत हा शेअर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून प्रत्येकाचा पैसा बचत होईल. कारण शेतकरी वाचला तर जग वाचलं असे ते. तर तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद.